सासर नाही बहीण निघाली, सासर नाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी. चित्रा टॉकीजमध्ये दादरला होता, 70 आठवडे चालला डेली 4 शोजला.
हां.
मग तिथं मी जाऊन मागे असं उभा राहायचो अंधारात आणि अख्खं थिएटर रडायचं, अगदी घुसमरून रडायचं अख्खं थिएटर.
हं.
मला पण आश्चर्य वाटलं, सगळेच रडतायत, सगळ्या बायका पुरुष पण रडायचे असे त्या चित्रपटात. आणि त्या चित्रपटाने खूप विक्रम केले आणि खूप घटना पण घडल्या त्याच्यामध्ये खूप. नाही तर माहेरच्या साडीचं जेव्हा नेसली माहेरची साडी हे गाणं ज्यावेळेस बनवायचं होतं, लिहायचं होतं, खेबुडकरांना घेऊन मी गाणं लिहायला बसलो.
हं.
पण ते त्यांना सांगितले सगळं की कसं पाहिजे काय पाहिजे. आम्ही 3 दिवस आणि 3 रात्र बसलो, पण त्यांचे ते त्यावेळेस मला काय पाहिजे हे एक्झॅक्ट लक्षात येत नव्हतं.
हां.
मग त्यांना ते क्ल्यू द्यावा लागायचा. मी म्हटलं खेबुडकर तुम्ही सच्चा झुटा पिक्चर पाहिलाय का? तर बोलले नाही पाहिला. मग तुम्हाला ते गाणं माहीत असेल तर कोणतं गाणं? तर म्हटलं मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया. अरे हे गाणं तर लग्नामध्ये सगळीकडेच लागतं आणि ते गाणं मला माहिती आहे.
हां.
तर म्हटलं ते तुम्ही चित्रपट पाहिलेलं नाही आहे? तर बोलले नाही. मग तुम्ही हे सांगू शकत नाही की हे गाणं चित्रपटात कोण गात होतं? तर म्हटलं राजेश खन्ना त्याच्या बहिणीचं लग्न असतं त्यावेळेस तो ते इन्स्ट्रुमेंट घेऊन खुशीमध्ये तो गाणं गात असतो. पण तो खुशीत गाणं गातो आणि माझा जो भाऊ आहे तो रडतोय, कारण ती बहीण आता लग्न करून ती सासरी निघालेली आहे, त्यामुळे आता ही ताटातूट होणार म्हणून तो रडतोय. म्हणून हे सांगून सुद्धा ते गाणं जमलं नाही. मग मी म्हटलं खेबुडकर, एक नवीन मुलगा माझ्याकडे आला होता आणि त्याला मी म्हटलं की अरे बाबा, तर तो मला काय साहेब तुम्ही मोठे मोठ्या लोकांना गाणी लिहायला देता आणि आम्हाला तुम्ही काही जवळ करत नाहीत, आम्ही पण गाणी लिहितो. तर म्हटलं ठीक आहे चल, अशी सिच्युएशन सांगितलं. त्याला म्हटलं लिही गाणं हे. त्याने लिहिलं आणि गाणं मला आवडलंय त्याचं. आहे का त्याने लिहिलेलं? म्हटलं आहे, दाखव मला. म्हणून त्याने असं बघितलं, गाणं वरून खालपर्यंत गेलं. कुणी लिहिलंय गाणं, काय त्या मुलाचं नाव आहे? म्हणजे काय करायचं नाव आपल्याला, हे गाणं जे आहे ना ह्याच्यापेक्षा चांगलं गाणं तुम्ही लिहा. मला बोलले तुला खरं सांगतो, याच्यापेक्षा चांगलं गाणं खेबुडकर लिहू शकत नाही. हे गाणं कोणी लिहिलं ते मला सांग. म्हटलं जाऊ दे, नावाशी काय मतलब आहे, तुम्ही लिहा, मला पहिले नाव सांग. त्याने हट्टालाच पोचले, मला नाव सांग, नाव सांग. मी आता म्हटलं कसं नाव सांगायचं? तर मी म्हटलं खेबुडकर मी काय नाव सांगणार नाही. नाही सांगणार? मग तुझं गाणी मला लिहायची नाही, तुझी गाणी हे पहिलंच आहे ना. हां, मी निघालो आता कोल्हापूरला जातो. हो म्हटलं मी तुम्हाला नाव सांगत नाही त्या मुलाचं, म्हणून तुम्ही माझी गाणी लिहित नाही, हे बरोबर नाही आहे.
हं.
असू दे, मला नावं ठेवली तरी चालतील, पण मी काय लिहिणार नाही, तू नाव सांग अगोदर. मग मी भीत भीत म्हटलं मीच लिहिलं आहे.
अरे बापरे!
तर मला बोलले अरे तू लिहिलंस ते, पहिलंच लिहिलंस? म्हटलं हो.
तर म्हटले मला, मी ओळखलं होतं की हे गाणं तू लिहिलंस. म्हटलं कसं काय ओळखलं? 3 दिवस 3 रात्र तू मला सांगतोयस की पहिल्या अंतऱ्यात हे पाहिजे, दुसऱ्या अंतऱ्यात हे पाहिजे, तिसऱ्या अंतऱ्यात हे पाहिजे. ते जसंचे तसे शब्द जे आहेत ते सगळे ह्या गाण्यात तेच आहेत. मग तुझ्या माझ्याशिवाय हे गाणं कुणाला माहीत आहे? म्हटलं काय नाही, मी घरी बसलो होतो, असा एकटाच होतो. आणि त्यावेळेस 75 साली नवीनच TV हे आलं होतं, दूरदर्शन, आणि एक छोटा TV आमच्या घरात होता असा, त्याच्यावर तो ब्लॅक अँड व्हाईट. तर त्याच्यावर म्हटलं घरी काय करायचं, एकटाच आहे, चला काहीतरी लावून बघूया काय आहे. ते एक ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर ते लागलं, बेबी नंदा आणि हे होतं त्याच्यामध्ये. त्यानंतर बहीण भावाचं गाणं लागलं ते, आणि ते गाणं लागल्यानंतर मी रडलो. रडल्यानंतर घरात कोणी नव्हतं, त्यामुळं मी मनसोक्त रडलो फ्रीली. आम्ही ज्यावेळेस हिरोईनला किंवा ह्यांना लेडीजना ज्यावेळेस सीन सांगतो त्यावेळेस त्यांना रडता येत नाही, रडायला येत नाही, तेव्हा आम्ही ग्लिसरीनच्या बाटल्या आणतो. ते ग्लिसरीन डोळ्यात घातल्यावरती आग झाल्यावर मग पाणी येतं. मग इथं मी पुरुष असून सुद्धा विदाऊट ग्लिसरीन कसं काय रडलो? तर मला ते टच झालं होतं गाणं ते. आणि मी म्हटलं चला एवढं गाणं टच होतं आहे तर ही जी चाल आहे या चालीवर आपण जर आपल्या पिक्चरचं गाणं पाहिजे आपल्याला, ते जर लिहिलं तर काय होईल? म्हणून मी तो प्रयत्न केला आणि ते गाणं म्हटलं खेबुडकर ते गाणं तयार झालं. ते हे गाणं कुठल्या चालीवर केलं, कुठलं गाणं होतं, तर म्हटलं सांगतो तुम्हाला. ते गाणं असं होतं, बंधा हुआ है एक धागे में, बंधा हुआ है एक धागे में, भाई बहन का प्यार राखी धागों का त्योहार, सासर नाही बहीण निघाली, सासर नाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी.
आ.
खेबुडकर खुश झाले, अरे जमलं जमलं तुला गाणं लिहायचं कळलंय आता मस्त, पण खेबुडकर हे गाणं तुमच्या नावावर ठेवा. तू लिहिलेस माझ्या नावावर कशासाठी? तर म्हटलं मला जरा भीती वाटते. कसली रे? नाही, मी पहिल्यांदाच पिक्चर डायरेक्शन करतोय आणि यदा कदाचित जर पिक्चर पडलं तर मग तिने गाणं पण लिहिलं होतं का, मग पडायचंच बोंबलायचं सगळं करायला गेल्यावर कसं चालेल, म्हणून तुमच्या नावावर ठेवा. बरं बरं ठीक आहे, त्यांच्या नावावर ठेवलं. आणि ते पिक्चर गाणं किती चाललं तुम्हाला माहिती आहे की 5-6 वर्षात एकही लग्न असं झालं नाही की त्या लग्नात हे गाणं वाजलं नाही.
हो.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मीडिया टॉक मराठीवर. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, मराठीमधला असा एकही माणूस नसेल ज्याने माहेरची साडी हा चित्रपट पाहिला नसेल आणि त्याच्या घवघवीत यशानंतर इतक्या वर्षानंतर विजय कोंडके सर माझ्यासोबत आहेत आणि त्यांनी नवीन चित्रपट आणलाय ज्याचं नाव आहे लेक असावी तर अशी. खूप जास्त उत्सुकता आमच्या मनात, कारण की आमच्या जन्माच्या आधीचा चित्रपट माहेरची साडी, ज्याच्याबद्दल आम्ही खूप ऐकलंय आणि आता आम्ही नशीबवान समजतो स्वतःला की आमच्या पिढीमध्ये एक असा चित्रपट येतोय. तर सगळ्यात आधी सांगा सर, हा विचार कसा आला की आपण इतक्या वर्षानंतर असा काहीतरी एक चित्रपट आणावा?
मध्ये मधला जो काळ होता त्यामध्ये एक मी चित्रपट बनवू शकलो नाही काही कारणाने. पण आता नंतर ज्या वेळेस चित्रपट बनवण्याचे सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि त्या जुळून आल्यामुळं मी हा चित्रपट बनवायचं ठरवलं. तसं हा डोक्यामध्ये कथानक फार फार पूर्वीपासून होतं किंवा माहेरच्या साडीनंतर आपल्याला चित्रपट बनवायचा आहे. पण एक टेन्शन पण असं होतं की तो चित्रपट इतका चालला की आपण काय बनवू शकतो ह्याच्यानंतर, बनवू शकू की नाही बनवू शकू, अशी एक भीती पण होती मनामध्ये. पण ते जुळून आलं सगळं. ह्यावेळेस सगळ्या आर्टिस्टनी पण मला चांगलं सहकार्य केलं. सगळं मल्टी स्टार कास्ट सगळ्या आर्टिस्ट आहेत आणि हे आर्टिस्ट मला नवीन आहेत आत्ता. म्हणजे मी जरी त्या काळात चित्रपट बनवला पण आत्ता जे घेतलेले आर्टिस्ट आहेत हे मला नवीन आहे, मी जुना असलो तरी. पण त्यांनी संपूर्ण सहकार्य मला छान प्रकारे केलं आणि सगळं कथानकसुद्धा माहेरच्या साडीच्या जवळपास जाईल अशाच प्रकारचं कथानक आहे. आणि अलका कुबलला जशी आम्ही प्रेझेंट केली तशीच एक मुलगी घरासाठी काय करते अशी ही दुसरी मुलगी ह्या घरासाठी काय करते, ही पण नवीन मुलगी आहे, नवीन हिरोईन आहे. आणि एक कौटुंबिक चित्रपट की फॅमिली सहित सगळ्या मुलाबाळांनी, सगळ्या घरातल्या लोकांनी एकत्र बसून पाहावा असा चित्रपट माहेरच्या साडीसारखाच बनवायचा ते माझ्या डोक्यात होतं कथानक आणि त्याप्रमाणे ते मी सादर केलेलं आहे.
<laughs> बरं, लेक असावी तर अशी, आम्हाला पहिल्यांदा बातमी जेव्हा आली की असा काहीतरी चित्रपट येतो, ते पहिल्यांदा जेव्हा मी नाव ऐकलं तेव्हा कौतुक वाटलं आणि अप्रूप वाटलं यासाठी की आमच्या आईबाबांच्या किंवा त्याच्या आधीच्या काळातल्या लोकांकडे असं एक म्हणतो ना मिरवण्याची गोष्ट होती की आम्ही माहेरची साडी किंवा हळद रुसली कुंकू हसलं अशा नावांचे चित्रपट, म्हणजे त्या काळातले जी नाव आहे आणि त्या काळातलं जे वाईब देणारं असं नाव शीर्षक हे त्यांच्याकडे होतं. पण आमच्या पिढीकडे असं नावच नव्हतं, कारण की आता अगदी ट्रेंडी काहीतरी नवीन नावं असतात. पण हे नाव ऐकल्यावर असं वाटतं की आम्हाला पुढच्या पिढीला सांगायला होईल की लेक असावी तर अशी हा आमच्या काळातला चित्रपट आहे, आमच्या वेळी आलेला चित्रपट आहे. तर हे असं नाव ठेवावंसं का वाटलं जे त्या काळात जाईल, त्या गोल्डन एराची आठवण करून देईल, असं नाव ठेवावंसं का वाटलं?
नाही, त्याचं एक कारण असं होतं की आताची जी परिस्थिती पाहिली आपण, घराघरामधली परिस्थिती आपण पाहिली, प्रत्येक घरातला हा प्रॉब्लेम आहे की मी त्या पिढीला दोष देत नाहीये, पण आई वडिलांच्याकडे दुर्लक्ष होतं किंवा ते इतकं लहान मुलांना सांभाळतात, त्यांचं कॉलेज करतात, शिक्षण करतात, नोकरीला लावतात आणि नंतर त्यांची जी परिस्थिती जी पाहतो आपण, तर ती त्यांना तसं जे पाहिजे समाधान ते मिळत नाही.
हा.
आणि याच्यामध्ये एक मुलगी आपण दाखवली की कधी, आणि नेहमी मी व्यवहारामध्ये असं पाहिलेलं आहे की जेव्हा आई आजारी पडते, हॉस्पिटलमध्ये असते किंवा वडील आजारी असतात आणि तेव्हा जर भावाला सांगितलं, अरे असं असं आहे, तू हॉस्पिटलमध्ये थांब तिथे आणि मी नंतर येते, तर तो असं सांगतो की नाही, मला काही मला वेळ नाही आहे, माझ्या मित्रांची पार्टी आहे तिकडे आणि मला ते पार्टीला गेलं पाहिजे, तूच बघ, तूच जा. आणि ती मुलगी ते सगळं करत असते, ती कधी नाही म्हणत नाही. आणि मला एक असा अनुभव आला की मुलांच्यापेक्षा मुलगी ही आई वडिलांशी जास्त अटॅच असते आणि त्यामुळं मी तो सब्जेक्ट असा घेतला आणि ती मुलगी अशा प्रकारे त्यांना ट्रीटमेंट देते किंवा या चित्रपटात जे दाखवलंय की चित्रपट संपल्यानंतर अशी माझी इनर फिलिंग होतं की इच्छा होती की चित्रपट पाहिल्यानंतर जेव्हा लोक उठतील आणि बाहेर जायला लागतील तेव्हा प्रत्येक आई वडिलांच्या तोंडातून हे वाक्य आलं पाहिजे, अरे लेक असावी तर अशी असावी.
हा. किती छान. बरं, गाण्याचं म्हटलं आम्ही तर मगाशी गाणं आम्ही जे ट्रेलरमध्ये टीझरमध्ये जी छोटीशी झलक ऐकली, जे लेक असावी तर अशी गाणं आहे या चित्रपटात, ते गाणं ऐकताना पण मला त्या माहेरच्या साडीमधल्या पाठवणीच्या गाण्याची आठवण झाली.
हां.
नेसली माहेरची साडी, तसाच मोठा बंगला, इथे देखील बंगला, मी खूप रिलेट केलं ते.
हो हो हो. हां.
तर आम्हाला पाहताना इतकं रिलेट करायला होतंय, कारण ती पण तुमचीच कलाकृती, ही सुद्धा तुमचीच, दोन्ही तुमचीच बाळ आहेत.
हो.
तुम्हाला किती आठवण आली ज्या वेळेला ते शूट करत, अरे त्यावेळेला असं झालं होतं?
नाही, ते माहेरची साडीचं जेव्हा नेसली माहेरची साडी हे गाणं ज्यावेळेस बनवायचं होतं, लिहायचं होतं, खेबुडकरांना घेऊन मी गाणं लिहायला बसलो.
हम्म.
पण ते त्यांना सांगितले सगळं की कसं पाहिजे, काय पाहिजे. आम्ही 3 दिवस आणि 3 रात्र बसलो ते गाणं लिहिण्यासाठी. आणि मला ते विचारायचे पार्श्वभूमी काय आहे ती मला सांग. मी सगळी सांगितली त्यांना की बाबा पहिल्या कडव्यात असं पाहिजे, दुसऱ्या कडव्यात असं पाहिजे, तिसऱ्यात असं पाहिजे, असे ते सगळं सांगितलं त्यांना. पण त्यांचे ते त्यावेळेस मला काय पाहिजे हे एक्झॅक्ट लक्षात येत नव्हतं.
हा.
मग त्यांना ते क्ल्यू द्यावा लागायचा. मी म्हटलं खेबुडकर तुम्ही सच्चा झुटा पिक्चर पाहिलाय का? तर बोलले नाही पाहिला. मग तुम्हाला ते गाणं माहीत असेल तर कोणतं गाणं? तर म्हटलं मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया. अरे हे गाणं तर लग्नामध्ये सगळीकडेच लागतं आणि ते गाणं मला माहिती आहे.
हा.
तर म्हटलं ते तुम्ही चित्रपट पाहिलेलं नाही आहे? तर बोलले नाही. मग तुम्ही हे सांगू शकत नाही की हे गाणं चित्रपटात कोण गात होतं आणि कशासाठी गात होतं, त्याची पार्श्वभूमी मागची काय आहे हे तुम्हाला माहीत नाही आहे.
तर म्हटलं राजेश खन्ना त्याच्या बहिणीचं लग्न असतं त्यावेळेस तो ते इन्स्ट्रुमेंट घेऊन खुशीमध्ये तो गाणं गात असतो. तर ही पार्श्वभूमी माझ्या चित्रपटाची आहे. पण तो खुशीत गाणं गातो आणि माझा जो भाऊ आहे तो रडतोय, कारण ती बहीण आता लग्न करून ती सासरी निघालेली आहे, त्यामुळे आता ही ताटातूट होणार म्हणून तो रडतोय. म्हणून मला गाणं असतं ते बॅकग्राऊंडने आलं पाहिजे आणि त्याच्या मनात बहिणीबद्दल ज्या काय भावना आहेत की बहिणीचं कसं झालं पाहिजे, तिला नवऱ्याचं प्रेम कसं मिळालं पाहिजे, सासूचं प्रेम सासऱ्याचं असं कसं मिळालं पाहिजे, हे सगळं ह्या गाण्यामधून आलं पाहिजे असं मी त्यांना सांगितलं, लिहायला सांगितलं. पण ते काही गाणं जमत नव्हतं. ते हे सांगून सुद्धा ते गाणं जमलं नाही. मग मी म्हटलं खेबुडकर, एक नवीन मुलगा माझ्याकडं आला होता आणि त्याला मी म्हटलं की अरे बाबा, तर तो मला काय साहेब तुम्ही मोठे मोठ्या लोकांना गाणी लिहायला देता आणि आम्हाला तुम्ही काही जवळ करत नाहीत, आम्ही पण गाणी लिहितो. तर म्हटलं ठीक आहे चल, अशी सिच्युएशन सांगितलं. त्याला म्हटलं लिही गाणं हे. त्याने लिहिलं. खेबुडकर म्हटलं तो 80% माझ्या जवळ आला आहे. तर ते म्हटलं आणि गाणं मला आवडलं आहे त्याचं, आहे का त्याने लिहिलेलं? म्हटलं आहे, दाखव मला. म्हणून त्याने असं बघितलं, गाणं वरून खालपर्यंत गेलं. कुणी लिहिलंय गाणं, काय त्या मुलाचं नाव आहे? म्हणजे काय करायचं नाव आपल्याला, हे गाणं जे आहे ना ह्याच्यापेक्षा चांगलं गाणं तुम्ही लिहा. मला बोलले तुला खरं सांगतो, याच्यापेक्षा चांगलं गाणं खेबुडकर लिहू शकत नाही, हे गाणं कोणी लिहिलं ते मला सांग. म्हटलं जाऊ दे, नावाशी काय मतलब आहे, तुम्ही लिहा, मला पहिले नाव सांग. त्याने हट्टालाच पोचले, मला नाव सांग, नाव सांग. मी आता म्हटलं कसं नाव सांगायचं? तर मी म्हटलं खेबुडकर मी काय नाव सांगणार नाही. नाही सांगणार? मग तुझं गाणी मला लिहायची नाही, तुझी गाणी हे पहिलंच आहे ना. हां, मी निघालो आता कोल्हापूरला जातो. हो म्हटलं मी तुम्हाला नाव सांगत नाही त्या मुलाचं, म्हणून तुम्ही माझी गाणी लिहित नाही, हे बरोबर नाही आहे. असू दे, मला नावं ठेवली तरी चालतील, पण मी काय लिहिणार नाही, तू नाव सांग अगोदर. मग मी भीत भीत म्हटलं मीच लिहिलं आहे.
अरे बापरे.
तर मला बोलले अरे तू लिहिलंस ते, पहिलंच लिहिलंस? म्हटलं हो. तर म्हटले मला मी ओळखलं होतं की हे गाणं तू लिहिलंस. म्हटलं कसं काय ओळखलं? 3 दिवस 3 रात्र तू मला सांगतोयस की पहिल्या अंतऱ्यात हे पाहिजे, दुसऱ्या अंतऱ्यात हे पाहिजे, तिसऱ्या अंतऱ्यात हे पाहिजे, ते जसंचे तसे शब्द जे आहेत ते सगळे ह्या गाण्यात तेच आहेत. मग तुझ्या माझ्याशिवाय हे गाणं कुणाला माहीत आहे? तर पहिल्यांदा लिहिलं का? म्हटलं हो. मग काही थोड्याशा चुका आहेत. मग कसं लिहिलंस तू? तर मग तुला यमक कळत नाही, अजून काही कळत नाही. म्हटलं अजून नाही कळत. मग कसं लिहिलं? म्हटलं काय नाही, मी घरी बसलो होतो, असा एकटाच होतो आणि माझी मिसेस, आई सगळ्या सांताक्रूजला बहिणीकडे गेले होते. आणि त्यावेळेस 75 साली नवीनच TV हे आलं होतं दूरदर्शन, आणि एक छोटा TV आमच्या घरात होता असा पृथ्वीसारखा लाल कलरचा, मागून म्हणजे तो 12 इंची होता छोटा.
हा.
तर त्याच्यावर तो ब्लॅक अँड व्हाईट. तर त्याच्यावर म्हटलं घरी काय करायचं, एकटाच आहे, चला काहीतरी लावून बघूया काय आहे. ते एक ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर ते लागलं, बेबी नंदा आणि हे होतं त्याच्यामध्ये कोण आर्टिस्ट होता, त्यांनी ते भावाचं काम केलं होतं त्यांचं. आणि ते बघत असताना मी त्या चित्रपटात एकदम समरस झालो. आणि त्यानंतर बहीण भावाचं गाणं लागलं ते, आणि ते गाणं लागल्यानंतर मी रडलो. रडल्यानंतर घरात कोणी नव्हतं, त्यामुळं मी मनसोक्त रडलो फ्रीली. तर मला मग नंतर मी विचार केला की अरे मी चित्रपट मग प्रोडक्शन पाहतो, डिस्ट्रीब्युशन पाहतो, आणि आम्ही ज्यावेळेस हिरोईनला किंवा ह्यांना लेडीजना ज्यावेळेस सीन सांगतो त्यावेळेस त्यांना रडता येत नाही, रडायला येत नाही, तेव्हा आम्ही ग्लिसरीनच्या बाटल्या आणतो. ते ग्लिसरीन डोळ्यात घातल्यावरती आग झाल्यावर मग पाणी येतं. मग इथं मी पुरुष असून सुद्धा विदाऊट ग्लिसरीन कसं काय रडलो? तर मला ते टच झालं होतं गाणं ते. आणि मी म्हटलं चला एवढं गाणं टच होतं आहे तर ही जी चाल आहे या चालीवर आपण जर आपल्या पिक्चरचं गाणं पाहिजे आपल्याला, ते जर लिहिलं तर काय होईल, म्हणून मी तो प्रयत्न केला आणि ते गाणं म्हटलं खेबुडकर ते गाणं तयार झालं. ते हे गाणं कुठल्या चालीवर केलं, कुठलं गाणं होतं, तर म्हटलं सांगतो तुम्हाला. ते गाणं असं होतं, बंधा हुआ है एक धागे में, बंधा हुआ है एक धागे में, भाई बहन का प्यार राखी धागों का त्योहार, सासर नाही बहीण निघाली, सासर नाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी.
हा.
खेबुडकर खुश झाले, अरे जमलं जमलं तुला गाणं लिहायचं कळलंय आता मस्त, पण खेबुडकर हे गाणं तुमच्या नावावर ठेवा. तू लिहिलंयस माझ्या नावावर कशासाठी? तर म्हटलं मला जरा भीती वाटते. कसली रे? नाही मी पहिल्यांदाच पिक्चर डायरेक्शन करतोय आणि यदा कदाचित जर पिक्चर पडलं तर मग तिने गाणं पण लिहिलं होतं का, मग पडायचंच बोंबलायचं सगळं करायला गेल्यावर कसं चालेल, म्हणून तुमच्या नावावर ठेवा. बरं बरं ठीक आहे, त्यांच्या नावावर ठेवलं. आणि ते पिक्चर गाणं किती चाललं तुम्हाला माहिती आहे की 5-6 वर्षात एकही लग्न असं झालं नाही की त्या लग्नात हे गाणं वाजलं नाही.
हो.
पण ठीक आहे, त्यांच्या नावावर ठेवलं. पण मला आनंद ह्याचा आहे की मला त्या गाण्याने शिकवलं की गाणं कसं लिहायचं असतं, आणि म्हणून मी या चित्रपटाचं हे सांग पोरी सांग हा नवरा कसा हे गाणं लिहितंय.
कसलं छान.
हा.
खरंच माहित नव्हतं आम्हाला की हे गाणं तुम्ही लिहिलंय. मी आता गाडीवर येताना तेच गाणं गुणगुणत आले.
आणि ह्या गाण्याचं टायटल सॉन्ग आहे, त्याचा मुखडा माझा आहे.
हा.
नंतर मला पुढे जरा वेळ नव्हता लिहायला, म्हणून ते कांगणेला सांगितलं पुढचं तू लिही, पण ते तुझ्या नावावर ठेवणार मी, पण मुखडा तो माझा आहे याचा. कारण माझं नेहमी असं पिक्चर बनवताना किंवा डिस्ट्रीब्युशन करत असताना मी नेहमी थिएटरवाल्यांना विचारायचो की तुमच्या थिएटरमध्ये जास्तीत जास्त चाललेला कोणता चित्रपट आहे, तर ते प्रत्येकजण सांगायचा की फॅमिली पिक्चर आहे, ते नाव सांगायचं. मग मी ठरवलं की आपण जास्त धंदा व्हावा म्हणून फॅमिली पिक्चरच बनवूया.
हा.
आणि म्हणून मग ते मी ते डोक्यात ठेवून ते, आणि ज्या चित्रपटाचं टायटल सॉन्ग हिट होतं ते गाणं, तो चित्रपट खूप चालतो असा माझा अनुभव आहे.
हम्म. हो हो.
आणि म्हणून मी ह्या चित्रपटाचं टायटल सॉन्ग सुद्धा मीच लिहिलं ते.
हो, ते टच झालं जेव्हा आम्ही टीझर पाहिलं आणि त्याच्यामध्ये जे वाजलं आणि ते पाठवणीचा एक सीन लग्नाचा काहीतरी आहे, तर मी म्हंटल हे त्याची वाईब देणारं गाणं आणि ते कनेक्ट झालं आणि त्याच्या मागचं कारण आता कळलं.
हां, हो हो हो. आणि मला ह्याचा कॉन्फिडन्स आहे की आत्ता जे लग्न होतील पिक्चर रिलीज झाल्यानंतर 100% हे गाणं नेसली माहेरची साडी सारखंच हे गाणं वाजणार असं मला पूर्ण खात्री आहे.
कसलं भारी. पण खरंच आपल्या आमच्या पिढीमध्ये असं एकही आई बाबा किंवा असं एकही मुलगा नसेल की मुलगी की ज्यांनी हा चित्रपट पाहिला नसेल माहेरची साडी हा.
हो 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 हो
आणि त्यावेळेला म्हणे आमच्या आईच्या वेळेत तर साड्या वाटलेल्या, लोकांकडनं ऐकले रुमाल वाटलेले थिएटर्समध्ये, तर प्रत्येकाची आठवण आहे कुणी पहिल्यांदा लग्न झाल्यानंतर तो चित्रपट पाहायला गेलेला.
हो, सगळं
तुम्ही याच्या प्रोडक्शन मध्ये होता, तुम्ही याच्या प्रोसेसमध्ये होतात, पण तुम्ही प्रेक्षक म्हणून तो चित्रपट पाहायला गेलेला तिकीट काढून?
पाहिलं मी तो चित्रपट मुद्दाम की प्रेक्षकांची रिॲक्शन काय आहे यासाठी मी चित्रा टॉकीजमध्ये दादरला होता, 70 आठवडे चालला डेली 4 शोजला.
हा.
मग तिथं मी जाऊन मागे असं उभा राहायचो अंधारात आणि काय कुणाची रिॲक्शन काय काय आहे, तर मला ते जाणून अख्खं थिएटर रडायचं, अगदी घुसमरून रडायचं अख्खं थिएटर.
हम्म.
मला पण आश्चर्य वाटलं, सगळेच रडतायत, सगळ्या बायका पुरुष पण रडायचे असे त्या चित्रपटात. आणि त्या चित्रपटाने खूप विक्रम केले आणि खूप घटना पण घडल्या त्याच्यामध्ये खूप.
हो.
त्यात एक कोल्हापूरची एक घटना अशी घडली की एक मुलगी माझ्या ऑफिसमध्ये आली, ती क्रांती नावाचा जो पेपर कोल्हापूरला आहे छोटा न्यूजपेपर, त्याच्यामध्ये ती संपादिका आहे.
हा.
तिचं नाव आहे मोरे, पहिलं गाव सुनंदा मोरे असं काहीतरी नाव आहे.
हा.
तर ती आली मला भेटायला. म्हटलं हिचं काय काम आहे, मी ते डिस्ट्रीब्युशनमध्ये आम्ही प्रिंट पाठवतो पिक्चरच्या, ही कशाला आली?
हा.
मग ती आली, मला बोलली मी कोल्हापूरची आहे आणि मी अशा एका छोट्या वर्तमानपत्राची मी सहसंपादिका, त्यावेळेस ती सहसंपादिका होती, आता ती संपादिका आहे. तर मी एवढ्यासाठी आले तुम्हाला भेटायला की माझ्या बाबतीत जी घटना घडली ती तुम्हाला मला सांगायची होती.
म्हटलं काय झालं? तर बोलली आमच्या आळीमध्ये म्हणजे आमच्या त्या गल्लीमध्ये एक मुलगा होता. आता मी कुलकर्णी, माझे वडील टीचर आहेत, शिक्षक आहेत, तर मी कुलकर्णी म्हणजे ब्राह्मण, आणि माझ्या गल्लीमध्ये एक मुलगा राहत होता, तो मराठा होता. तर त्याच्याबरोबर माझं प्रेम आमचं दोघांचं जुळलं आणि आम्ही लग्न करायचं म्हणून आम्ही लग्न ते केलं. केल्यानंतर आमच्या आई वडिलांना ते आवडलं नाही आणि ते बोलले तू आजपासून आम्हाला मेलीस, आम्ही तुला मेलो, आजपासून काही संबंध नाही, तू आमच्या घरी यायचं नाही, आम्ही तुझ्या घरी येणार नाही, असं झालं. आणि ह्याला इतके वर्ष गेली, मध्ये काळ लोटला. बरं आम्ही त्याच गल्लीत राहत असल्यामुळं बाजारपेठेमध्ये गेलो तरी आई वडील दिसायचे, भाऊ दिसायचे, पण ते माझ्याशी बोलायचे नाही.
हा.
नंतर मार्केटमध्ये गेलो, भाजी मार्केटमध्ये, तिथं भेटले तरी बोलायचे नाहीत. असं करता करता 12 वर्षे गेली, म्हणजे एक तप गेलं, एक तप गेलं त्याच्यामध्ये. आणि मी म्हटलं मला 2 मुलं झाली. लोकांनी खूप समजावले, आता विसरून जा, तिला 2 मुलं झालेत, काय पूर्वीचं काय झालं ते झालं, पण ते काय विसरले नाहीत. आणि एक दिवस असा उजाडला की माझ्या घराचा दरवाजा टक टक असं बेल वाजली. बेल वाजल्यानंतर मी उघडलं, बघते तर काय, तर माझे वडील समोर उभे. माझा माझ्यावरच विश्वास नाही बसेना की असं कसं घडलं. मग मी म्हटलं या या या. त्यांना हात घेतलं, त्यांचं जेवण, त्यांना आवडणारं जेवण बनवलं, ते जेवले आणि मला बोलले आज आमच्याबरोबर तू यायचंस. कुठं? नाही, आम्ही तिथे गेल्यावर सांगतो तुला कुठं जायचं आहे. आणि ते घेऊन गेले. ते कुठं घेऊन गेले? कोल्हापूरच्या शाहू टॉकीजमध्ये घेऊन गेले. आणि तिथं माहेरची साडी चालू होता पिक्चर. आणि तिथं बोलले की तुला एवढ्यासाठी आणलंय इथे चित्रपटात, आम्ही हा चित्रपट दाखवायला की आम्ही हा पाहिला आहे आणि ह्या चित्रपटामध्ये त्या बापाची जी अवस्था झाली, ते त्या मुलीने बापाला मागितली होती साडी की तुम्ही मला आशीर्वाद देत नाही, पण निदान मला मी मेल्यानंतर माझ्या अंगावर माहेरची साडी टाकायला तुम्ही विसरू नका.
कसलं छान. हो.
आणि ते बोलले मला इतकं लागलंय, त्यामुळं मी तुला हा चित्रपट दाखवायला आणलाय आणि तू आता हे सगळं विसरून जा, आता आपण पूर्वीसारखेच हे करायचं. आणि मग तिथून मला एका दुकानात घेऊन गेले साडीच्या, आणि तुला जेवढी काय भारीची साडी काढायची काढ, कारण त्या बापावर त्याला साडी द्यायला नव्हती म्हणून त्याने ते उपरणं टाकलं.
हो हो.
तर ती परिस्थिती माझ्यावर येऊ नये म्हणून तू भारी साडी घे आणि मला त्यामुळं आम्हाला समाधान मिळेल. आणि मग साडी घेतली. तर 12 वर्षानंतर एका तपानंतर जसं रामाला राम वनवास झाला होता तसं मला तो वनवास होता. तर 12 वर्षानंतर एका मुलीचं हरवलेलं माहेर या माहेरच्या साडीनी मला मिळवून दिलं, म्हणून मी तुम्हाला इथे भेटायला.
किती भारी. असे सगळे आणखीन अनुभव आहेत मला वाटतं, बापरे.
किती अनुभव, खूप अनुभव, खूप अनुभव आहे.
आणि हा चित्रपट जो आहे हा सुद्धा असेच खूप अनुभव तुमच्या वाट्याला घेऊन येणार आहे आणि ते जे यश आहे ते तुमच्यापर्यंत वाट बघतंय. आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि मी वाट पाहीन की जेव्हा पुढच्या वेळेला आम्ही येऊ तेव्हा या चित्रपटाने तुम्हाला दिलेले अनुभव आम्हाला ऐकायचे आहेत की काय काय झालंय.
जरूर जरूर.
Thank you so much. मला वाटतं तुम्ही प्रेक्षकांना सांगावं कारण तुमचा प्रेक्षक आहे.
Thank you, thank you, thank you. हो, हा चित्रपट 26 एप्रिलपासून महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय आणि त्याचं रिलीज डिस्ट्रीब्युशन पण करतायत ते PVR आणि आयनॉक्स ही मोठी कंपनी डिस्ट्रीब्यूट करते. तेव्हा हा चित्रपट माहेरच्या साडीसारखाच कथानक कौटुंबिक असल्यामुळं तुम्ही घरातले सगळं मुले बाळासहित सगळे लोक एकत्र येऊन हा चित्रपट थिएटरमध्ये पाहू शकता. म्हणजे थोडक्यात म्हणजे त्यावेळेस लोक घराला टाळा लावूनच येत होते, तशाच पद्धतीने यावेळेस सुद्धा घराला टाळा लावून सगळेजण ह्या चित्रपट पाहायला या अशी माझी इच्छा आहे आणि तुम्ही याल याची मला खात्री आहे. नमस्कार.